Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम मस्त चविष्ट चमचमीत असे छान असे मस्त ढाबा स्टाईल असे छोले भटूरे कसे करायचे ते पाहणार आहे. या पद्धतीने तुम्ही जर छोले भटूरे बनवले तर तुम्ही बाहेर जायची गरजच नाही, घरच्या घरी एकदम मस्त असे छोले भटूरे तयार होतात आणि एकदम चविष्ट आणि बघा टम्म फुगलेले असे छान असे भटुरे एकदम असे क्रिस्पी मऊ असे लुसलुशीत छान होतात. बघा भटुरे छोले पण एकदम मस्त छान तयार होतात. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि झटपट होतात. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम बघा आपण भटुऱ्यासाठी पीठ मळून घेणार आहे. इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी मैदासुद्धा वापरू शकता. पीठ न चाळता वापरलेलं आहे, त्यामुळे यामध्ये चोथा असतो, तो आरोग्यासाठी गरजेचा असतो. बघा इथे अर्धा कप मी रवा घेतलेला आहे. रव्यामुळे भटुरे छान क्रिस्पी तयार होतात. इथे बघा अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेले आहे आणि इथे पाव चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. यामुळे भटुरे मस्त फुलण्यासाठी, सॉफ्ट होण्यासाठी, पावासारखे हो होण्यासाठी मदत होते. बघा छान होतात यामुळे. आणि ते अर्धा चमचा साखर घेतलेले आहे. साखरेमुळे भटुरे चवीला छान लागतात आणि मस्त फर्मेंट होतात आणि भटुऱ्यांना कलर छान येतो. आणि इथे मी अर्धा कप दही घेतलेला आहे. आता हे छान असं आपल्याला मिक्स करायचं आहे. ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बघा यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालते आणि प छान असं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण व्यवस्थित असं. बघा चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता आपण दही घातलेलं आहे, त्यामुळे जास्त पाण्याची गरज लागणार नाही. आपल्याला थोडं थोडं पाणी घालत हे छान घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघा छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे दही मी. बघा पिठाने दही आपलं छान असं ऑब्झर्व केलेलं आहे, ऑब्झर्व करून घेतलेलं आहे. त्यामुळे आता थोडंच पाणी वापरून आपल्याला हे घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. भटुरे मस्त फुललेले, कमी ते तेलकट हवे असतील तर पीठ आपल्याला असं घट्टच मळायचं आहे. बघा म्हणजे छान असे फुललेले छान क्रिस्पी तयार होतात. ते घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. आणि जास्त पाणी वापरलेलं नाही, पाव कपच पाणी लागलेलं आहे. छान असं दही घातल्यानंतर आता यावर झाकण ठेवून आपण याला भिजण्यासाठी ठेवूया. हे भिजते तोवर आपण भाजीची तयारी करूया.
बघा इथे मी छोले भज बनवण्यासाठी, छोलेची भाजी बनवण्यासाठी इथे एक कप छोले म्हणजे मी अडीचशे ग्राम छोले असे छान असे पाच ते सात तास भिजवून घेतलेले आहे. तुम्ही रात्रभर पण भिजवून घेऊ शकता. छोले भिजत घालताना त्यात चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे छान असे सॉफ्ट भिजतात आणि छान मऊ होत होतात बघा छान असे. आणि यासाठी बघा आता आपण ढाबा स्टाईल किंवा हॉटेल स्टाईल असं वाटण करून घेणार आहे. त्यासाठी मसाले बघा इथे खडे मसाले घेतलेले आहेत. खडे मसाल्यांमध्ये मी एक चमचा धने, एक चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप, दोन तमालपत्राचे तुकडे आणि चार मिरे, चार लवंग, एक चक्रीफूल आणि दोन लाल दालचिनी आणि दोन आपण हिरवी वेलची घेतलेली आहे. साहित्य आणि त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आता आपण हे खडे मसाले मी ते अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. आपण छान असे काही सेकंद हे भाजून घ्यायचे आहेत. आता आपण एकदम मंद आचेवर भाजायचे आहेत. बघा यामध्ये आपण खडे मसाले घालून घेणार आहे. काही सेकंदच आपल्याला परतायचं आहे. बघा इथे त्यानंतर लगेचच यामध्ये दोन मीडियम आकाराचे कांदे मी असे चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेते. आणि कांदा आपल्याला जास्त भाजायचा नाही, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजायचा आहे. फक्त याचा थोडा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे एक मिनिटभर. कांदा आपण थोडासा ट्रान्सफर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. इथे त्यामध्ये बघा आता मी दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं घेतलेलं आहे आणि एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. बघा इथे आणखीन एक सिक्रेट मसाला आपण व्हिडिओ शेवटी वापरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कसुरी मेथीमुळे भाजीला हॉटेल स्टाईल फ्लेवर येतो, त्यामुळे कसुरी मेथी जरूर वापरा. बघा हे दोन मिनटं छान असं परतलेलं आहे. त्यामध्ये आता मीडियम आकाराचे तीन टोमॅटो मी मीडियम आकाराचे तीन टोमॅटो या पद्धतीने कट करून घेतलेले आहेत, ते पण घातलेले आहेत. आता एकदम लो फ्लेमवर मऊ होईपर्यंत आपल्याला टोमॅटो नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो नरम करून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा इथे टोमॅटो आपले छान असे नरम झालेले आहेत आणि छान असे मऊ झालेले आहेत आणि सगळे मसाले आपले छान असे परतलेले आहेत. बघा लो फ्लेमवर हे छान असे परतून घेतलेले आहेत. आता हे पू गॅस बंद करून आपल्याला हे मसाले थंड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण वाटण करणार आहे.
बघा इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि हे वाट हे छान असे मसाले आपले थंड झालेले आहेत आणि बिना पाणी घालता हे आपण आता वाटण करून घेणार आहे. टोमॅटोला पाणी सुटतं त्यामुळे वेगळं पाणी घालायची गरज लागत नाही. बिना पाणी घालता छान असं हे वाटण करून घेतलेलं आहे. छान असं आपलं ढाबा किंवा हॉटेल स्टाईल असं वाटण तयार झालेलं आहे. बघा मस्त असं छान असं वाटण तयार झालेलं आहे. तुम्ही या वाटणापासून कोणतीही भाजी बनवू शकता. आता आपण इथे भाजी बनवणार आहे. तुम्हाला माहीतच असेल छोले शिजायला तसा जास्त वेळ लागतो. ही भाजी आपण त्यामुळे कुकरमध्ये करणार आहे. कुकरमध्ये एक मोठा चमचा मी इथे तेल घात घालते बघा. आणि आपल्याला तेल जास्त गरम करायचं नाही कडक, थोडं हलकं फुलकं गरम झालं की त्यामध्ये आपण वाटण घालणार आहे. तेल कडकडीत गरम झालं की वाटण घालताना ते उडू शकतं, त्यामुळे हलकं फुलकं तेल गरम झालं की वाटण घालायचं आहे. इथे तेल थोडं गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी सगळं वाटण घालून घेते. आपण सगळे जिन्नस भाजून घेतलेले आहेत, पण तरी पण आपण तेलामध्ये दोन मिनिटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत, म्हणजे खूप छान अशी टेस्ट लागते भाजीला. बघा इथे छान असं तेल सुटेपर्यंत दोन मिनिटं वाटण आपण दोन ते तीन मिनिटं परतून घेतलेलं आहे छान असं लो फ्लेमवर. आता त्यामध्ये मी इथे बघा पाव चमचा हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा इथे मी हळद घालते आणि एक मोठा चमचा आपलं साठवणीचं जे तिखट असतं ते घालते. तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. बघा जे मी साठवणीचं तिखट घातलेलं आहे त्यामुळे त्यामध्ये गरम मसाला आहे, त्यामुळे मी वेगळा गरम मसाला घातलेला नाही. आपल्याला वेगळा गरम मसाला घालायची गरज नाही. तुम्ही जर काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली तर एक चमचा गरम मसाला घालून छान असं हे दोन मिनटं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. बघा इथे छान असे मसाले आपले भाजलेले आहेत बघा, आणि छान असा रंग छान आलेला आहे. वाटण परतल्यानंतर तुमच्याजवळ जर कोथिंबीर असेल तर या, या स्टेजला तुम्ही छान असे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून एक मिनटं परतून घ्या. बघा तुम्ही हा असा मसाला परतून थंड करून हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता आणि हवाबंद डब्यामध्ये भरून या मसाल्यापासून तुम्ही वेगवेगळ्या भाज्या तयार करता येतात बघा. जसं की मशरूम, मटर पनीर, आलू मटर, व्हेज कोल्हापुरी अशा भाज्या आपण बनवू शकतो. आणि याला शाही टच देण्यासाठी वाटणामध्ये भिजवलेले काजू वाटणाबरोबर जर वाटले तर थोडा याला शाही टच येतो, मस्त ग्रेव्ही तयार होते. परतलेल्या मसाल्यांमध्ये आता भिजवलेले छोले घालायचे, छोले घातलेले आहेत आणि आपण आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि दोन मिनिटं हे छोले मसाल्यांबरोबर आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत.
छोले आता असे छान असे मसाल्यांमध्ये परतले की छोल्यांमध्ये मसाला असा छान असा मिक्स होतो आणि चवीला छान लागते भाजी. दोन मिनिटं आपल्याला हे छोले मसाल्यांबरोबर परतून घ्यायचे आहेत या पद्धतीने. बघा आता हे छान असे परतलेले आहेत आणि तुम्हाला आता घट्ट पातळ जसं हवं असेल तसं तुम्ही पाणी घाला. या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण केलं होतं त्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून या भाजीमध्ये घातलेलं आहे. आता ही भाजी थोडी घट्ट वाटते त्यामुळे मी अजून अर्धा ग्लास यामध्ये पाणी घालते. तुमच्या गरजेनुसार तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही पाणी घाला यामध्ये. एकूण मी दीड ग्लास इथे पाणी घातलेलं आहे. आपल्याला याला झाकण लावून चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बघा तुमच्या कुकरमध्ये तुमच्या कुकरला जेवढ्या शिट्ट्यांमध्ये छोले शिजत असतील तेवढ्या तुम्ही पाच सहा जेवढ्या शिजत असतील तेवढं करून घेऊ शकता. इथे मी छान अशा चार शिट्ट्या करून घेते. झाकण लावलेलं आहे बघा इथे. आता मी इथे चार शिट्ट्या करून घेते. बघा इथे चार शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. आता मी झाकण काढते. बघा मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. रंग एकदम सुंदर आलेला आहे भाजीला. आणि बघा आता छान अशी भाजी तयार झालेली आहे. आता त्यामध्ये आपण सगळ्यात शेवटी आता यामध्ये मी इथे अर्धा चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. बघा किचन किंग मसाला घालते छान असा. छान हॉटेल्स किंवा ढाबा स्टाईल आपल्याला भाज्या बनवायच्या असतील तर कसुरी मेथी व किचन किंग मसाला वापरला पाहिजे. आणि हॉटेल किंवा ढाब्यामध्ये असंच कसुरी मेथी आणि किचन किंग मसाला वापरला जातो. बघा छान असे आपण छोले छोले आपण छान असे छोले शिजलेत का चेक करूया. बघा चार शिट्ट्यांमध्ये छान असे छोले शिजलेले आहेत. जर तुमचे छोले जर शिजले नसतील, थोडे कच्चे वाटत असतील तर अजून दोन शिट्ट्या काढू शकता तुम्ही झाकण लावून. आता हे मसाला किचन किंग मसाला घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि याला असंच झाकण लावून आपण असंच झाकण लावून ठेवायचं आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. बघा झाकण लावून आपल्याला ह्याला असंच ठेवून द्यायचं आहे. बघा इथे झाकण लावलेलं आहे. आता मी असंच ठेवून देते याला. आता त्यानंतर बघा आपली कणिक छान अशी भिजलेली आहे आणि पीठ भिजल्यानंतर थोडं सॉफ्ट होतं, त्यामुळे आपल्याला मळताना क पीठ आपलं घट्टच मळायचं आहे. बघा छान अशी जाळी आलेली आहे आपल्या पिठाला आणि छान असं हे पीठ भिजलेलं आहे. आता हातावर छान असं एक मिनटं गोळा असा मळून छान असं गोल करून घ्यायचा आहे आणि गोळे करून घेणार आहे तीन ते चार मी इथे आणि झाकून ठेवायचे आहेत.
बघा छान असे गोळे करून घेतलेले आहेत आणि आपल्याला याला तेल किंवा पीठ लावायची गरज नाही. बघा इथे छान असं मी आपलं पीठ छान असं घट्ट आहे थोडं, त्यामुळे पीठ किंवा तेल लावायची गरज नाही. आपल्याला तुम्हाला गोल किंवा असा लांब असा भटुरा बनवायचा बनवू शकता, पण थोडा जाडसर बनवा. भटुरा जाड लाटा म्हणजे छान असे भटुरे फुलतात, छा थोडेसे जाड ठेवले की. आणि मी या पद्धतीने बघा भटुरे सगळे बनवून घेणार आहे, थोडे जाडसरच ठेवायचे आहेत. बघा या पद्धतीने मी करून घेणार आहे. इथे सगळे भटुरे मी बनवून घेते या पद्धतीने. बघा इथे भटुरा छान असा आपले तळण्यासाठी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. बघा तेल आपल्याला कडकडीत गरम क-, कडकडीत करून घ्यायचं गरम, त्यामुळे भटुरे छान फुलतात. बघा गॅसची फ्लेम हाय करायची आणि भटुऱ्यावर तेल सोडत छान असा हा असा भाजून घ्यायचा आहे. बघा छान असा फुलला जातो, छान असं बघा एकदम छान असे दोन्ही साईडने आपल्या भटुरे आपण तळून घ्यायचा आहे. टम्म छान असा फुगलेला आहे, गुबगुबीत लुसलुशीत आणि क्रिस्पी असा मस्त भटुरा तयार झालेला आहे. बघा या पद्धतीने बनवले तर तुमचे पण भटुरे या पद्धतीने छान असे तयार होतील. बघा मस्त असा भटुरा आपला तयार झालेला आहे. आता काढून घेऊया आणि याच पद्धतीने बघा भटुरा आपला काढल्यानंतर तेलातनं आपण जाळीवर काढून घेणार आहे एखाद्या, म्हणजे त्यातलं जे राहिलेलं तेल असेल ते निघून जातं आणि छान असे भटुरे फुललेले छान असे राहतात. मी दुसरा भटुरा याच पद्धतीने तेलामध्ये भाजून घेते. भटुरा टाकला की गॅसची फ्लेम हाय करायची आणि हाय फ्लेमवर छान असा भटुरा भाजून घ्यायचा, वरून तेल सोडायचं आहे. बघा सगळे भटुरे टम्म फुगलेले असे तयार होत आहेत. बघा छान असा कलर पण छान आलेला आहे. बघा तुम्ही या पद्धतीने छोले व भटुरे बनवून बघा, तुमचे पण मस्त होतील. बघा ही रेसिपी एकदम मस्त आहे बघा आणि छान असे भटुरे झालेले आहेत, दिसायला पण छान दिसत आहेत बघा मस्त असे. बघा तो पण मी असा जाळीवर काढून घेते. बघा इथे छान अशी आपली भाजी पण तयार झालेली आहे, थंड झालेली आहे. आता आपण सर्व करूया. इथे बघा मस्त अशी आपली भाजी झालेली आहे, मी काढून घेते. आणि तुम्ही याच पद्धतीने छोले भटुरे बनवून बघा, मस्त तुम्हाला पण, अ, तुमचे पण भटुरे व छोले छान होतील असे मस्त असे. बघा छान झालेले आहेत. तुम्ही या पद्धतीने बनवले तर तुम्हाला बाहेर जायची गरज पडणार नाही. बघा एकदम टम्म असे फुगलेले भटुरे आणि एकदम क्रिस्पी आणि एकदम छान असे आणि एकदम चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. बघा एकदम छान असे आपले झालेले आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.